आपण अगदी थोडक्या वेळात आलात. आज एक महत्वाचा विषय घेऊन इथून ठाण्यातून ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. विषय अतिशय महत्वाचा आणि गंभीर आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वीचा वरळीतल्या डोम मधला जो मेळावा झाला, न भूतो न भविष्यती असा मराठी जनसागर, असा मराठी समाज रस्त्यावर उतरलेला पाहिला गेला आणि अनेकांच्या बुडाखाली असा काही जाळ आणि धूर एकसकट निघाला. त्याचे अनेक पडसाद आम्ही महाराष्ट्रभर पाहिले. प्रत्येकाच्या प्रतिक्रिया पाहतोय. अनेक भारतीय जनता पक्ष असेल, इतर सगळ्यांच्या अनेकांच्या प्रतिक्रिया आम्ही पाहिल्या. पण त्या सगळ्यामध्ये आज विशेषतः ठाण्यामध्ये ज्यावेळेस टेंभी नाक्यावर एक बॅनर लागतो आणि बॅनरचा मजकूर असा असतो की सत्तेसाठी मराठी माणसाची एकजूट अशीच राहू द्या, मुंबई महापौर अशी खुर्ची दाखवली आणि त्याच्यामध्ये एक तिजोरी दाखवली. मुंबई महानगरपालिकेची तिजोरी दाखवून मराठी माणसाची एकजूट अशीच राहू द्या असं एक व्यंगात्मक, विडंबनात्मक एक चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला. माझं सगळ्यात प्रथम ज्यांनी कोणी हा बॅनर लावलाय, मी त्या व्यक्तींना आता मोठं करूच इच्छित नाही. पहिली गोष्ट, त्यांनी कधीतरी अभ्यास केलाय का? ज्या मुंबई महानगरपालिकेचं नाव आपण टाकलात, त्या बॅनरवर नाव टाकलात, त्या मुंबई महापालिकेचा कधी बजेटचा तरी अभ्यास केलाय? आज त्यांना समोर उभा केला आणि मुंबई महापालिकेचं बजेट विचारलं, त्यांना माहित नसेल. मुंबई महापालिकेचं बजेट कुठपासून कुठपर्यंत आणलं, त्याच्या एफडीज कुठपर्यंत कुठपासून खाली आणल्या, मुंबई महापालिकेत झालेले सगळे भ्रष्टाचार, ह्या गेल्या 2 वर्षातले भ्रष्टाचार मी सांगेन, ह्याचे जर आकडे काढले तर ह्यांना याच्यावर बोलता येईल का? बरं, काय विषय होता या सगळ्याच्या पार्श्वभूमीला, कशासाठी हा बॅनर पाहिजे होता? आणि पहिली गोष्ट, हा सगळा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येतो, इथे सेंटिमेंट्स हर्ट होतात. माझं आज बघा, आज आम्ही कायदेशीर पद्धतीने प्रशासनाकडे, कमिशनर ऑफ पोलीस ठाणे आणि ठाणे अंमलदार यांना आम्ही हे आवेदन दिलेले आहेत, हे दिलेलं आहे आम्ही, आणि त्यांना सांगितलेलं आहे, स्पष्टपणे सांगितलेलं आहे, याच्यामध्ये यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. नंतर कायदा सुव्यवस्था जर धोक्यात आली तर याला आपण सर्वस्वी जबाबदार असाल, कारण ऍक्शन आणि रिॲक्शन या दोन्ही गोष्टी असतात. प्रशासनाने या सगळ्या गोष्टींना वेळीच आवर घालावा. ही असल्या प्रकारची बॅनरबाजी करायची आहे, चला आपण लोकशाही प्रधान देशात राहतो, आपण प्रश्न विचारा, प्रश्नांना प्रश्नांनी उत्तर दिली जातील. आपण काही काही गोष्टी तुम्हाला विचारायच्या असतील, तुम्ही पत्रकार परिषद घ्या, पत्रकार परिषद प्रश्न विचारा, त्याची तुम्हाला उत्तर दिली जातील, पत्रकार परिषदेतून उत्तर दिली जातील. ही विडंबनात्मक बॅनरबाजी करून आपण नेमकं काय दाखवण्याचा प्रयत्न करताय? तुम्ही ज्या बॅनरला लावलात त्या बॅनरचा पहिला अभ्यास करून घ्या, मुंबई महापालिकेच्या तिजोरीचा अभ्यास करून घ्या. आज मुंबई महापालिकेची तिजोरी 91,000, म्हणजे चला आपण तिजोरीवर तर जाऊयाच नको, 91,000 कोटींच्या एफडी ज्या मुंबई महापालिकेच्या होत्या त्या जवळपास 71,000 कोटींवर आलेल्या आहेत. त्याचा लॉकिंग आहे 55,000चा. काही दिवसांनी हा लॉकिंग सुद्धा क्रॉस करतील, लॉकिंगला क्रॉस करू शकत नाही 55,000 कोटींच्या.
मग आज तुम्ही मला सांगा, हे 20,000 कोटी गेल्या 2 वर्षात, म्हणजे वर्षाला जर आपण ऍव्हरेज सरासरी पकडली तर 10,000 कोटींनी मुंबई महापालिकेची एफडी उतरते. हा काय आहे? बरं सगळं सोडा, चला मुंबई महापालिकेवर कुठे जाताय, कुठे सत्ता वगैरे काढताय? मुंबई महापालिकेवर नंतर जा. सगळ्यात प्रथम आपण ठाण्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने काहीच दिवसांपूर्वी एक घोटाळा बाहेर काढला. 3,000 कोटी L&T company असेल आणि मेघा इंजिनिअरिंग असेल यांच्यातल्या त्या फरकाचा आपण आकडा पाहिला असेल 3,000 कोटींचा. माननीय सुप्रीम कोर्टाला स्वतःहून त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. ही आपल्यासाठी खरं तर शर्मेची बाब आहे. आपण सगळ्यात प्रथम जर याच्यावर आपण कधीतरी एखादा तिकडे उपवनच्या त्या एम्फी थिएटरमध्ये एखादा चर्चासत्र लावा, बसूयात, बोलूयात ना आपण. हे बॅनरबाजी करून काय मिळणार आहे? कशाला एकमेकांच्या सेंटिमेंट्स हर्ट करायच्या तुम्ही? या असल्या बॅनरबाजींना मी इथे स्पष्टपणे ठाण्यातून एक उत्तर देऊ इच्छितो. आज आपण प्रशासनाला आपण हे अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे, प्रशासनाला सांगितलेलं आहे की प्रशासनानं तुम्ही या सगळ्या गोष्टीवर वेळीच कारवाई करा, नाहीतर भविष्यात बॅनरला उत्तर हे बॅनरने असेल. मग त्याच्यामध्ये जशा आमच्या सेंटिमेंट्स हर्ट झाल्या, कदाचित भविष्यात तुमच्याही सेंटिमेंट्स हर्ट होऊ शकतात. मग तेव्हा असं म्हणायचं नाही की हे काय झालं, हे असं कसं लिहिलं, हे असं का केलं गेलं. हे मी आज इथे स्पष्ट पत्रकारांच्या मार्फत इथे सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, दुसरा विषय आहे, आता काल परवाचं एक ठाण्यातल्या प्रताप सरनाईक साहेबांचं एक पत्र गेलं, भावनिक पत्र. आता पत्राचा विषय ज्यावेळेस येतो, आपल्याला कदाचित 1-2 वर्षांपूर्वीच्या पत्राचा विषय चांगलाच माहिती असेल, 2-2.5 वर्षांपूर्वीचा. ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पक्ष हा अडचणीत येतो त्यावेळेस अशी पत्र बाहेर येतात. आता ह्या पत्रातल्या 2 ते 3 मुद्द्यांनाच मी ते फक्त हात घालतोय. पहिला मुद्दा असा होता की हे सत्तेसाठी एकत्र आलेत. बघा, मला एक सगळ्यात प्रथम ठाण्यातून जो ठाण्यातला विषय तो सगळ्यात प्रथम तुमच्या समोर ठेवतो आणि नंतर ह्या पत्रावर येतो. ठाण्यात ज्या वेळेस मराठी भाषेसाठी आंदोलन चालू होतं त्यावेळेस इथे पक्षप्रवेश चालू होते. किती आपण मराठी भाषेविषयी आपण आत्मीयता बाळगून आहोत, आपण ममत्व बाळगून आहोत. ठाण्यातले पक्षप्रवेश आपण पाहिले असेल, कुठल्या तरी नाशिकच्या पदाधिकाऱ्याचा पक्षप्रवेश ठाण्यामध्ये होत होता. आपण मराठीविषयी आत्मीयता ठेवता, आज म्हणता हे सत्तेसाठी येतात. मला वाटतं काहीच दिवसांपूर्वीच राजसाहेबांनी एक फोटो व्हायरल केला होता ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूला काही मंडळी बसली होती. म्हणाले हे सगळं काय आहे? त्याच्यामध्ये अशोकराव चव्हाण, त्याच्यामध्ये भुजबळ, त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ, मला वाटतं प्रफुल्ल पटेल, नारायण राणे, ही सगळी मंडळी हे सत्तेसाठी. मग हे काय सूरपारंब्या खेळतोय आपण? हे नेमकं काय? हे कशासाठी एकत्र आहेत? मराठी माणसाच्या ऐक्याला तुम्ही राजकीय वळण देऊ नका.
वरळीतला मेळावा हा मराठी माणसाचा मेळावा होता. मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी काढलेला तो मेळावा होता. त्याला राजकीय वळण देऊ नका. त्याच पत्रामध्ये आणखी एक उल्लेख आहे, महाराष्ट्र मुंबईसाठी शिवसेनेने काय केलं? ज्या गोष्टींच्या ह्यांनी लाल फिती कापल्या त्या सगळं शिवसेनेनेच केलेलं आहे. अगदी तुमच्या STP project पासून, अगदी तुमच्या कोस्टल रोड पासून, अगदी तुमच्या अटल सेतू पासून, हे सगळे प्रोजेक्ट कुणाचे आहेत? हे सगळे शिवसेनेचे. तुमचा समृद्धी महामार्ग जो यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता तो सुद्धा शिवसेनेच्या काळामध्ये आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये तसूभरही त्याचं काम थांबलं नव्हतं. कशासाठी हे सगळे कृत्रिम प्रयत्न करताय? जे घडायचंय ते घडून गेलेलं आहे वरळीमध्ये. महाराष्ट्र एक झालेला आहे.